महा- महायुतीचं काही ठरलंय का? कोणी किती जागा लढवायचं, काही बैठका सुरू आहेत का?
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काल संध्याकाळी साडेचारला दिल्लीला गेलेले आहेत. नीती आयोगाची बैठक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता निश्चित आहे. चर्चा होईलच. त्याच्यामध्ये जागा वाटपाचा विषय आहे. युतीमध्ये किती जागा कोणी लढाव्यात या संदर्भामध्ये बैठका कशा घ्यायच्यात, कोण त्याच्या आणखीन कोण निरीक्षक असणार आहेत, या सगळ्या गोष्टीची चर्चा जरूर होणार आहे. आणि त्यातल्या त्यात तुमच्या आवडीचा विषय मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा चर्चा त्या बैठकीमध्ये होईल. आणि जेव्हा केव्हा निर्णय घ्यायचा वेळ येईल त्या टायमाला मुख्यमंत्री हे जाहीर करतील.
खैरे खैरे यांनी देखील पश्चिम मधून इच्छा व्यक्त केलेली आहे लढण्याची पश्चिम मतदारसंघात.
खैरे साहेब साहेब थांबा, खैरे साहेब पश्चिम मध्ये लढणार आहे. खैरे साहेबांनी.
तुमच्याच मतदारसंघात.
खैरे साहेब आहे ना, मग ते लढले पाहिजे. प्रत्येक माणसाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. त्यांनी आता लोकसभा लढली, आता विधानसभा लढतील आणि काही काळानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका पण आहेत आणि म्हणून त्याही सुद्धा त्यांनी लढल्या पाहिजे. कारण की हे नेतृत्व या शहराला महत्वाचं आहे. या नेतृत्वामुळे शहराचा जो झालेला विकास जो खुंटलेला आहे आता सध्या, तो हे आल्यानंतर पूर्ण करतील असं कदाचित त्यांचं स्वप्न असावं. आणि म्हणून एक तर ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना बिचाऱ्यांना डावलून काही लोकांनी काय काय कुटाणे करायचे प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी स्वतः कबूल केले की त्यांना पाडण्याचे प्रयत्न काही लोकांनी केले, जाणून बुजून पाडलं. आता कोणी पाडलं हे तर तुम्ही त्यांना विचारा. आताही त्यांना न विचारता काही लोकांचे पक्ष प्रवेश होत आहेत आणि खैरे साहेबांनी आता त्यांना नेतं म्हणावं हे त्यांच्या स्वभावात बसेल. ते अखेरला शिवसेनेचे नेते झालेले आहेत. एकमेव निष्ठावंत असलेला कार्यकर्ता एकटा, त्याला जर डावलून असे काही घटना घडत असतील तर त्यांना विरोध करणं हे काही चुकीचं नाही. आणि मग इतरचा प्रचार करण्याची वेळ यांच्यावर यावी याच्यासारखं सारखं दुर्दैव पण नाही. म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. खैरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कॉर्पोरेटर.
विधानसभेच्या निवडणुका बघता अं, सरकार जे मोफत योजना देऊ राहिलं, पण त्यांना अर्थव्यवस्था मजबूत होणार नाही.
चिंता करू नका. हे शिंदे साहेबाचं सरकार आहे, हे महायुतीचं सरकार आहे. एकदा घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी कशी करायची तुमच्या माहितीचं सांगतो. त्या निर्णयासाठी निधी कमी पडू नये म्हणून आमदाराचा निधी कमी करला गेला. जे काय आम्हाला निधी मिळणार होता त्यात सगळ्यामध्ये कात्री लावली गेलेली आहे. आम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, माझ्या विद्यार्थ्याची योजना असेल, त्याला पैसा कुठेही कमी पडणार नाही याची दक्षता आणि काळजी या तिन्ही नेत्यांनी घेतलेली आहे. म्हणून कोणी किती बोंबललं तरी काही फरक पडणार नाही. योजना ही सक्सेसफुल राहणार आहे आणि सर्वसामान्याला त्यातून दिलासा मिळणार आहे. सर्वसामान्याचं सरकार जेव्हा आपण म्हणतो, पहिली प्रायोरिटी त्यांना. विकासाचं एखादं काम मागं राहिलं तरी चालेल, परंतु त्यांना पैसा कमी पडू देणार नाही, हे शिंदे साहेबाचा असलेला शब्द आहे.
साहेब, एक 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 साहेब, आता तुम्ही बोलले
विस्तारीकरणात
खऱ्या अर्थानं हिंदुत्व सोडून इतरांची केलेली संगत, मग ते शरद पवारची राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो, हे सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही. आणि जे कधी काळी या सर्व गोष्टींना विरोध करत होते तेच आज पाकिस्तानचा झेंडा घेऊन जर रॅली काढत असेल तर त्यासाठी त्यांनी दिलेली ती उपमा आहे.
आणि अनिल देशमुख यांनी आरोप केला आहे की फडणवीस यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात हे ट्विट करायला सांगितलं होतं. म्हणजे असं म्हणतात.
हे सगळं उशिरा झोपेतून उठणारे लोक आहेत. जेलमध्ये जाऊन किती दिवस झाले, आता ह्यांना कळालं की आपल्याला त्या काळात कधीतरी असं सांगितलं होतं, म्हणून ह्या काही निवडणुकीच्या तोंडावर आपलं स्वतःचं वजन वाढवण्यासाठी किंवा मी इतरांवर काय उपकार केले असं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही ज्या दिवशी तिथून जेलमधून बाहेर आले त्याच दिवशी जर हे बोलले असते तर त्याला महत्त्व प्राप्त झालं असतं, परंतु संधी येणारी संधी मिळव मिळवण्यासाठी हे बकवास वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
अब्दुल सत्तार यांना पालकमंत्रीपद मिळालं, यावर आपण
अब्दुल सत्तार पालकमंत्री झाले झाले
नाही, हा प्रश्न थोडा सिंपल विचारला गेला, पण तुम्ही पण तुमची इच्छा काही लपून राहिलेलं नाहीये, पण
म्हणजे आपलं मंत्री म्हणजे
माझ्या इच्छेचं काय आलं?
आता ती संभावना.
मुख्य मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, आमचा विषय तिथं संपतो.
नाही, म्हणजे आपलं मंत्रिपदाचं स्वप्न स्वप्नच राहिलं असं.
माझ्या मंत्रिपदाची चिंता करू नका, मी आज चांगला पॉवरफुल आहे आता सध्याला तरी, म्हणून मला या मंत्रिपदाचं कधी निर्णय घ्यायचा, मंत्रिपद देणार का नाही, हा सर्व निर्णय आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर सोडलेला आहे.
मंत्रिमंडळ
विरोधी
म्हणून त्यांनी त्यांनी जे काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे.
विस्तारीकरण होणार आहे का?
विरोधी पक्षनेत्याचं असं म्हणणं आहे विरोधी पक्षनेत्याचं असं म्हणणं आहे की हे सिल्लोड पाकिस्तान असं म्हणलं रावसाहेब दानवे आणि दुसरा अब्दुल सत्तार यांनी पण असं सांगितलं.
दोन महिन्यात विस्तारीकरण होण्याची शक्यता आहे का?
विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काय बोललं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी काही विचार करून हा निर्णय घेतला असावा, त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. मुख्यमंत्री हे आमचे मुख्य नेते असल्यामुळं त्यांचा निर्णय निर्णय हा आम्हाला मान्य असतो.
म्हणजे एक्झाम्पल ते आता असं म्हणणं आहे त्यांचं की दानवेंनी पाकिस्तानाचा उल्लेख सिल्लोडचा केला, तरी पण सिल्लोडलाच पालक म्हणजे सिल्लोडच्या सत्तारांना पालकमंत्री पद दिलं, मग भाजपच्या निष्ठावंतांना पक्षामध्ये काही मान सन्मान सन्मान आहे की नाही?
नाही, भाजपचा कार्यकर्ता असेल, सेनेचा कार्यकर्ता असेल, त्यांचा सन्मान हा कोणीही डावलू शकणार नाही. ते तेवढेच नेते आणि तेवढेच निष्ठावंत आहेत, त्यांच्याबद्दलची कोणीही गैरसमज पसरू नये, त्यांचा सन्मानाला कुठे ठेस पोहोचणार नाही याची जबाब जबाबदारी वरिष्ठ नेते जरूर घेतील आणि या सगळ्या गोष्टीचा आणि त्याचा काही अर्थात संबंध नाही.
संजय संजय
स्पर्धा सुरू आहे पश्चिममध्ये, तर तुम्हाला कोणाचं आव्हान वाटतं?
अरे म्हणजेच मी वजनदार आहे. पाडण्यासाठी एवढे जो लोक तयार होतात म्हणजे याचा अर्थ माझ्यामध्ये ताकद आहे ना. जनता जोपर्यंत माझ्या बरोबर आहे, सर्वसामान्य माणूस माझ्या बरोबर आहे, आणि त्याचा जर काही लोकांना जर असं वाटत असेल की आपण काही करू शकतो तर त्यांनी निश्चित करावं. मी भविष्य पाहणारा नाही, मी कृती करणारा माणूस आहे. मला लोकांशी निगडीत राहणं आवडतं. मला राजकारणापेक्षा मी लोकांसाठी काय करू शकतो याच्यावर माझा भर असतो. म्हणून माझा मतदार त्यांना माहिती संजय शिरसाट आपल्यासाठी आपल्या कुटुंबातला सदस्य आहे, म्हणून त्याला सोडून इतरांची नावं सुद्धा त्यांच्या नजरेत येणार नाही. आणि तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, ही जनता जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे मला पाडण्याची ताकद कुणात नाही. माझा मतदार हाच खऱ्या अर्थाने माझं कुटुंब.
Okay, thank you.
लाडली बहीण योजनेसाठी अधिकाऱ्यांनी आक्षेप नोंदवला, पैसे कुठे आणणार देण्यासाठी?
तो त्यांचा विषय नाहीये, तो सरकारचा विषय. पैसा सरकार आणणार आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल किंवा नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल, त्यांनी त्यांचं काम करायचं आहे. निधी कसा उपलब्ध करून द्यायचा आहे त्यासाठी अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री, ही त्यांची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी कशी पार पाडायची, घोषणा करणं हवेतल्या घोषणा आमच्याकडून होणार नाही. जे करायचंय ते करायचं, ठामपणे करायचं. म्हणून त्यांच्या याच्यावर आमच्या योजना चालणार नाही. मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा हाच खऱ्या अर्थानं आदेश आणि त्या पद्धतीने निधी सुद्धा उपलब्ध करून दिला जाईल. याचा परिणाम जर तुम्हाला पाहायचा असेल या महिन्याच्या शेवटपर्यंत दोन महिन्याचा ॲट ए टाइम, दोन महिन्याचा, एक महिन्याचा सुद्धा नाही. जी माझी लाडकी बहीण योजना आहे तर तिला दीड हजार रुपये काय मी देतोय तर दोन महिन्याचे एक सात तीन हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये जाणार आहेत, एवढं मात्र निश्चित आहे.
विस्तारीकरणात संधी मिळणार आहे का पुढच्या टर्म पर्यंत थांबावं लागणार आहे?
ते तर माझा विषय नाही.
विस्तारीकरण होणार आहे दोन महिन्याचं?
विषय घेणार नाही घेणार हा विषय माझा नाहीच आहे, परंतु विस्तार हा करायचा त्यांची मानसिकता आहे, त्याच्यामध्ये कुणाला संधी कुणाला नाही हा विषय आमचा नाही. तो निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे.
खैरे साहेबांच्या शुभेच्छांनी विषय हा आज उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे का संजय शिरसाट यांच्या शैलीमध्ये कशी शुभेच्छा देणार?
उद्धव ठाकरे हे समंजस नेते म्हणून जेव्हा पुढे आले, खऱ्या अर्थानं त्यांना राजकारणामध्ये यायचं नव्हतं हे तेवढं सत्य आहे. परंतु आले, काही जबाबदारी त्यांनी स्वीकारली, काही काळ ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. परंतु या राजकारणाच्या या सर्व समुद्रामध्ये त्यांचा जो काही वारू होता तो इतर ठिकाणी भरकटला गेला. नको ते निर्णय काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे घेतले त्याच्यामुळे पक्षाची झालेली ही पिछेहाट आहे.
माझी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सुद्धा शुभेच्छा देताना एकच सांगेल, स्वतःच्या मनाचं ऐका. काही लोक जे पक्षाचा घात करतायत, पक्ष फोडतायत, पक्षाची संपवतायत, अशापासून जर सावध राहिलं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली तर त्यांना निश्चित दीर्घायुष्य लाभलेच पाहिजे, अशी आमची सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. परंतु निर्णय स्वतःच्या मर्जीने घ्यावे.
जरांगे पाटलावर टीका करताना दिसत आहेत.
बघ, भाजपच्या काही नेत्यांनी जी काही टीका केलेली आहे त्यांची टीका करण्याचा सूर मी पाहिला आहे, परंतु ते त्यांच्या नेत्याच्या संदर्भात त्यांनी काही बोलू नये या अशा अनुषंगाने त्यांनी केलेली ती टीका असावी. परंतु मला वाटतं आता ह्या अशा टीका टिप्पणी एकमेकावर केल्यामुळं खरा मुद्दा बाजूला राहतो. म्हणून ह्या सगळ्याच कोणत्याही म्हणजे जरांगे पाटीलना मी बोलण्याचा मला अधिकार नाही, परंतु पक्षाच्या नेत्यांना सुद्धा सांगेल की आपण आता टीका थांबूया, आपण सकारात्मक पाऊल पुढे टाकू आणि योग्य तो निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा जनता निश्चित आपल्या पाठीशी उभी आहे आणि उभी राहणारच आहे. कारण की जे चाळीस वर्षात दिलं नाही ते या सरकारने दिलंय हे प्रत्येकजण मान्य करतोय. म्हणून येणाऱ्या याच्यामध्ये जर कुणाला धोका असेल तर तो महाविकास आघाडीला आहे, आम्हाला नाही. आम्ही देणारे आहोत आणि देण्याचं ताकद आम्ही ठेवतोय, हे आमचं प्लस बाजू आहे.
हैदराबाद गॅझेट संदर्भात सरकार कारवाई केली, हैदराबादला जाऊन आले, कुठपर्यंत काम?
आता हे सर्व काम चालू आहे, ऑन प्रोसेस आहे. प्रत्येक दिवसाचा रिपोर्ट देता येणार नाही आपल्याला, परंतु तिथं काय मिळालंय त्याच्यावर असलेलं कमिटी असते, त्या कमिटीमध्ये त्याच्यावर सर्व साधक बाधक चर्चा होणे, त्याच्यावर निर्णय प्रक्रियेकडे येणे, त्या सगळ्या सगळे तपासणे, या सगळ्या बाबीला जो काही उशीर लागतो आणि त्याचा अंतिम अहवाल ती कमिटी माननीय मुख्यमंत्र्यांकडे सादर करेल तेव्हा निश्चित आपल्याला कळेल. आज त्याच्यामध्ये आम्ही कोणीही इंटरफेअर करत नाही.
नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना आता की जागा ज्या निवडणुका लढल्या पाहिजे, काय भूमिका?
नारायण राणे साहेब ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे, त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्याच्या कानी ही भूमिका टाकलेली आहे. त्यांचं ते वैयक्तिक मत असल्यामुळं त्यांनी भूमिका मांडायची त्यांना तो अधिकार पण आहे. परंतु महायुतीमध्ये जेव्हा ह्या सर्व युतीच्या चर्चा होतील त्या टायमाला आमची असलेली भूमिका, भाजपची असलेली भूमिका आणि अजितदादा राष्ट्रवादीची असलेली भूमिका काय आहेत आणि कसे जागा लढणार आहेत हे सगळं चित्र हे त्या पंधरा दिवसात स्पष्ट होईल.
मराठी माणसानं दिल्ली काबीज करण्याची संधी सोडली. सामनातून शरद पवारांनी हा अग्रलेख लिहिलेला आहे, जे आतापर्यंत शिवसेना लिहित होती सामनामध्ये, मात्र शरद पवारांनी आज सामनातून लिहिलेला अग्रलेख. तर त्यांनी नेमकं ही खंत बोलून दाखवली की कोणाकडे इशारा दिलाय, काय वाटतं तुम्हाला?
मराठी माणूस हा भारताचा पंतप्रधान झाला पाहिजे ही भूमिका सर्वात प्रथम मांडली ती शिवसेना प्रमुख आहे.
आणि तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा जेव्हा असा प्रसंग आला, मराठी माणूस महाराष्ट्राच्या तख्त्यावर बसतोय, त्या त्या टायमाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने तो कोणत्या पक्षाचा याचा कधीही विचार केला नाही आणि त्यांच्या पारड्यामध्ये असलेल्या पक्षाचं मत सुद्धा टाकलेलं आहे. मग ती राष्ट्रपतीची निवडणूक असो किंवा इतर कोणतीही निवडणूक असो. म्हणून भूमिका आमची स्पष्ट होती, परंतु आज जे अग्रलेख लिहित आहेत तेच त्यावेळेला मागे सरकले होते. शरद पवार मुख्य भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे, मराठी माणूस झाला पाहिजे ही शिवसेना प्रमुखाची भूमिका होती. पण काँग्रेस समोर जे नाक रगडत होते त्याच लोकांनी अशा वेळेला माघार घेऊन आपली जी महाराष्ट्राकडे येणारी संधी होती ती घालवलेली आहे. म्हणून ज्यांनी संधी घालवली तेच जर आज अग्रलेख लिहित असेल, मला वाटतं हे दुर्दैव आहे. आज मोठा नेता आज आजही महाराष्ट्राचा पंतप्रधानांच्या पदावर बसेल असं चित्र दिसत नाही. याला कारणीभूत हे सर्व मोठे नेते आहेत आणि त्यांच्याचमुळे हा ही सगळी पिछाड झाली.
तुम्ही म्हणताय की जरांगे ज्या मागण्या आहेत आरक्षणासंदर्भातल्या, त्यांचा तुम्ही पाठपुरावा करताय, कामही चालू.
मागील अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणांचा विधानसभेमध्ये अनेक योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, अनेक गोष्टीची घोषणा केली. आणि आज जर पाहिलं तर त्यासाठी मिळणारा प्रतिसाद, माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. गावाखेड्यातली असेल की शहरातली असेल ती भगिनी आज जाऊन आपला फॉर्म भरते या आशेवर की सरकार मला मदत करणार आहे. विद्यार्थी असेल अप्रेंटिसशिपसाठी तो त्याचा जो लढा होता, घरची परिस्थिती गरिबीची आहे, मला शिकता येत नाही, म्हणून सरकार माझ्या पाठीशी उभं आहे, म्हणून तोही त्या लाईनीमध्ये आहे. आणि अशा सगळ्या योजना ज्या सरकारने केलेत त्यावर आता काही लोकांचा उठलेला पोटसूळ, मग त्यांनी वक्तव्य करायला सुरुवात केलेली की नियोजनामध्ये अभाव आहे, पैशाचे कमतरता पडते, हे देतील का नाही देतील. परंतु मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो की शिंदे साहेबांनी जी काही घोषणा केलेली आहे त्यांच्या सहकाऱ्यांना विचारात घेऊन केलेली ही घोषणा आहे, म्हणून त्याचा त्या योजनेचा सर्वांना पुरेपूर फायदा होईल आणि त्याची अनुभूती या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्वांना येणार आहे. म्हणून शासनाच्या तिजोरीमध्ये किती पैसा आहे किंवा शासनावर असलेलं कर्ज किती आहे यावर इतरांनी चिंता करण्यापेक्षा आपण गोरगरिबापर्यंत आपलं सरकार पोहोचतं याचा आम्हाला आनंद आहे.
कर्ज इतर बाबीवर कर्ज काढून काही ठिकाणी अनेक लोकांनी उधळपट्ट्या केलेल्या आहेत. परंतु हे सरकार ज्यांच्यामुळं सरकार आहे, ज्यांच्या टॅक्समधून हे सरकार चालतं, परंतु जे वंचित घटक आहेत त्यांना मदत करण्याचा सरकार प्रयत्न करतायत. म्हणून अशा टीकेला अनेक लोकांचे ज्या टीका चालू आहेत याला याच्याकडे कोणीही लक्ष देऊ नये आणि ह्या योजनेचा फायदा घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय जो आहे, काल पहिल्यांदा मला आनंद या गोष्टीचा झाला की हे महायुतीचं सरकार आरक्षणासंदर्भामध्ये किती गांभीर्याने चाललं होतं, चालत आहे, याचा आता सर्वांना साक्षात्कार झालेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देणे, ओबीसी समाजाचं आरक्षणाला धक्का लावू देतात देणे आणि कुणबी सर्टिफिकेटच्या नोंदी काढणे, त्या त्या नोंदी सर्वांना अक्षरशः तुम्हाला पेंडॉल टाकून गावोगावी या नोंदी ज्यांच्या मिळालेल्या आहेत, ज्यांचा अधिकार आहे मुळात, त्यांना ते देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. परंतु तरी काही राजकीय पक्षाचे लोक सरकारला अडचणीत कसं आणायचं म्हणून ही जी काही व्यूहरचना रचत होते त्याला काल जरांगे पाटलांनी प्रति चांगलं उत्तर दिलेलं आहे. त्यांनी ठणकावून सांगितलं की विरोधी पक्षाची भूमिका नेमकी काय आहे त्यांनी ते स्पष्ट करावं. मग ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, नाना पटोले असतील, यांनी भूमिका स्पष्ट करावी. सरकार जेव्हा चर्चेला बोलवतं त्यावेळेला हे लोक त्या बैठकीला जात नाही आणि मग सरकार या दोन्ही समाज दोन्ही घटक घटकांच्या विरोधात आहे की काय असा जो प्रोपोगंडा केला जातो, जे निरेटिव्ह पसरवलं जातं, त्याला मला मला वाटतं खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी आता चोख उत्तर दिलेलं आहे. आता यांची भूमिका काय ही सर्वसामान्य जनतेसमोर जेव्हा येईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं आम्ही करत असलेल्या कामाची पावती हे लोकांना कळेल. सत्ताधारीची काय भूमिका आहे? सत्ताधारीची भूमिका स्पष्ट आहे. सत्तेमध्ये आम्ही भूमिका आमची स्पष्ट केलेली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल काही लोकांना याचा मुळात अभ्यास नसल्यामुळं आता अठ्ठेचाळीस लाख लाख नोंदी या इतिहासामध्ये कोणी काढल्यात का? ते या सरकारने काढल्या. एवढा मोठा सर्वे, साडेतीन लाख कर्मचारी एक आठवडाभर दिवस रात्र एक करत पूर्ण सर्वे जे करत होते, मराठा समाज मागास कसा हे हे सर्व पाहण्यासाठी, ते हे कोणत्या कोणत्याही सरकारने केलंय का? कधी कधी प्रयत्न तरी केलाय का? म्हणून सरकार आपल्या पद्धतीने या दोन्ही सर्व समाजाला घेऊन जे काही काम करतंय तेच काही लोकांना खटकत आहे. मग आमचे मताचा टक्केवारी कमी होईल, आम्हाला याचा फटका बसेल, मग इतरांची माथी कशी भडकवायचं हा प्रयत्न विरोधी पक्षातले लोक करतायत.
तुम्ही मराठा आरक्षणासाठी काय केलं हे सांगता आहात, पण तुमची जी भूमिका आहे ओबीसी मधून आरक्षण द्यायचं का, ही भूमिका सरकारची अजूनही समोर आलेली नाही.
शरद पवार असं म्हणाले,
जी भूमिका विरोधी पक्षांना मांडण्याचं आव्हान जरांगे पाटलांनी केलं.
आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली होती, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि मग जर काही लोकांना जर असं वाटत असेल की ओबीसी समाजामधून आरक्षण द्यावं तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, हे आमचं मागणी आहे, हे आमचं सांगणं आहे. तुम्हाला वाटतंय ना, मग तुम्ही आम्हाला सांगा, या या पद्धतीने आपल्याला त्यांना देता येईल. आपण सर्वजण मिळून बैठक घेऊ, सर्व पक्षाचे नेते तिथे आल्यानंतर जर सर्वांचं एकमत जर झालं तर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने निर्णय सुद्धा घ्यायला सरकारची काही अडचण नाही.
मराठा समाजाला आरक्षण मागणारे जरांगे आणि ओबीसीचे संरक्षण करणारे हाके यांना दोघांना एकत्र बसून चर्चा करा आणि आमची गरज असेल तर बोलवा, असं शरद पवार म्हणाले.
हाकेंच्या शिष्टमंडळाशी सुद्धा सरकार बोलतंय, जरांगे पाटलांशी स्वतः त्यांच्याशी सुद्धा आणि त्यांच्या सहकार्याशी सुद्धा सरकार बोलतंय. सरकार कुठेही थांबलेलं नाही, सरकार आपली भूमिका स्पष्टपणे वठवतंय. दहा टक्के जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे त्याला काही लोकांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं. ते आपली सरकारची बाजू बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी आमच्या वकिलाची फौज त्या, त्या ठिकाणी आहे. म्हणून आता दहा टक्क्याचं आरक्षण इतके दिवस झाले देऊन तरीही कुठेही त्या आरक्षणाला स्टे किंवा स्थगिती मिळालेली नाही, हे सरकारचं असलेलं यश आहे. म्हणून आम्हाला त्यांच्याबरोबर बोलताना त्यांच्याशी आम्ही बोलत आहोतच, परंतु सरकारची भूमिका अशी आहे की विरोधी गटातील सर्व पक्षाचे लोक हे जर एकत्रपणे आले तर महाराष्ट्रामध्ये कुठेही जातीय दंगल होणार नाही, कोणी कुणाचं डोकं फोडणार नाही, ही प्रामाणिक भूमिका या सरकारची आहे.
अं, नारायण राणे यांनी असं
मुख्यमंत्री आणि सरकारचा एक गट चर्चा करतो आणि जरांगेच्या मागणीला विरोध करण्यासाठी दुसरा गट चर्चा करतो आणि त्यातूनच गैरसमज निर्माण होतात.
सरकार हे कोणत्याही एका गटाचं नाही, सरकार कोणत्याही एका जातीचं नाही, सरकार हे सर्वांचं आहे. प्रत्येक जाती धर्माला सामावून घेऊन सर्वांच्या मागण्या, सर्वांचे विचार ऐकणं हे सरकारचं काम आहे. आम्ही ह्याला बोलणार नाही, आम्ही त्याला बोलणार नाही असं करून सरकार चालत नसतं. सगळ्यांचा विचार, ज्या मागण्या असतात त्या सहानुभूतीने त्याचा विचार करावा लागतो. कोणताही निर्णय घेताना सर्वांना विश्वासात घेऊन जर निर्णय घेतला तर तो निर्णय सर्वव्यापी होतो आणि त्यातून कुठेही क्लेश किंवा तेढ निर्माण होत नाही, ही सरकारची भूमिका असते.
काल दानवेंनी सुद्धा एक प्रतिक्रिया दिली होती की सत्ताधारी.